देवीदासजी, प्राचार्य देवीदासजी जगनाडे सर, या शहराच्या 2 दिवसापूर्वी माजी नगराध्यक्ष झालेले आहेत. रीताताई खरं म्हणजे ते आजीच आहेत, पुन्हा महिनाभर तरी असतील, एवढ्या लवकर त्यांना माजी म्हणू नका. रीताताई उराडे, माजी सभापती जिल्हा परिषदेचे डॉक्टर राजेश कांबळे साहेब, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमराजी तिडके, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदजी चिमुरकर, माजी सभापती, माजी म्हणताना सभापती खरंच माजी आहे का असं विलासराव विखार, फानेश्वरजी कायरकर, माजी पंचायत समिती सदस्य प्रभाकरजी सेलोकर सभापती साहेब, आमचे सन्माननीय श्री फोंडजी जिल्हा क्रीडा अधिकारी, जिल्हा परिषदच्या सदस्या माजी स्मिताताई पारधी, श्रीमती योगिताताई आमले शहर अध्यक्ष महिला काँग्रेस, मंगलाताई लोणमले महिला काँग्रेस अध्यक्षा, सुनीताताई तिडके उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती ब्रम्हपुरी, श्रीमती निलिमाताई सावरकर, लताताई ठाकूर, श्री बाळूभाऊ राऊत शहर अध्यक्ष ब्रम्हपुरी, ॲडव्होकेट गोविंद भेंडारकर साहेब, प्रमोदराव मोटघरे साहेब आणि मोंटूभाऊ पिल्लारे, महेशजी भर्रे, सोनूभाऊ नागतुडे, नामदेवराव लाजेवार, वकार खानजी, मुन्नाभाऊ रामटेके, मोहसिन कुरेशी, चंद्रशेखरजी गणवीर, सन्माननीय भानारकर सर आणि आमच्या मुख्याधिकारी आरशिया जुई, एक कार्यक्षम अधिकारी म्हणून उत्तम काम करतायत म्हणून त्याही उशिरा आल्या पण आल्या, आणि उपस्थित मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या ब्रम्हपुरी शहरातील सर्व बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, दिवसभराच्या सिंदेवाही आणि ब्रह्मपुरीच्या अनेक लोकार्पण सोहळ्याचं उद्घाटन आणि भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न होत आहे. पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहितेला सुरुवात होईल. 5 वर्षाचा लोकसभेचा कार्यकाळ संपणार आहे. नवीन लोकसभेचे वारे सुरू झाले आणि अशा स्थितीमध्ये देश निवडणूक मोडवर आहे आणि ब्रम्हपुरी मात्र विकासाच्या गतीनं पुढे जाताना आपल्याला दिसत आहे. आणि हे सगळं करताना निश्चितच आपल्यालाही आनंद आहे आणि मला सुद्धा मनापासून आनंद आहे. मी 10 वर्षापूर्वी या क्षेत्राचा आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर या क्षेत्रामध्ये, या ब्रम्हपुरी क्षेत्राचं नाव विकासाच्या बाबतीमध्ये मात्र मागे होतं. शैक्षणिक आणि हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये या शहराचं नाव बऱ्यापैकी जरी असलं तरी विकासाचा पत्ता मात्र या शहरामध्ये किंवा विधानसभा क्षेत्रामध्ये नव्हता. हे आपण सगळेजण जाणतात, याची सगळी परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहीत आहे. कुठल्याही विकासाच्या कल्पना मांडल्या जात नव्हत्या. सिंचनाचा अभाव होता. 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी 2007-8 मध्ये 8-9 मध्ये सिंचन खात्याचा राज्यमंत्री झालो आणि गोसीखुर्द प्रकल्पाला मनमोहन सिंग साहेबांच्याकडून 5,000 कोटी रुपये आणले, त्यावेळेस गोसीखुर्दच्या प्रकल्पाच्या कामाला सुरुवात झाली आणि मागील 10 वर्षामध्ये ब्रम्हपुरी तालुका हा जवळपास 80% तालुका सिंचनाखाली आला. उर्वरित 20% सुद्धा अड्याळ आणि मेंढकी या 2 लिफ्ट इरिगेशन योजना आता मंजुरीसाठी अंतिम टप्प्यात आहेत आणि पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये मला विश्वास आहे की त्या सुद्धा मंजूर होतील. म्हणजे अड्याळ परिसरातील 8-10 गावं आणि मेंढकी परिसरातील 10-12 गावं, ही सर्व गावं आता सिंचनाखाली आम्ही कॅनालवर लिफ्ट करून ज्या गावाला पाणी जाऊ शकत नाही त्या गावाला पाणी देणार आहोत. म्हणजेच ब्रम्हपुरी तालुका हा सिंचनाच्या बाबतीत महाराष्ट्रातील सर्वाधिक सिंचन होणारा तालुका म्हणून याची नोंद इतिहासामध्ये होईल आणि हे लिहिलं जाईल, एवढा तुम्हाला विश्वासाने सांगतो. सर्वाधिक सिंचनित तालुका कोणता असेल? लोक बारामतीची कल्पना करतात, बारामतीपेक्षा अधिक सिंचन ब्रम्हपुरी विधानसभा क्षेत्रामध्ये होतं आणि त्याची पुण्याई खरं सांगायचं तर लपून राहिलेलं नाही. त्यावेळेस मी आमचे सोनियाजी गांधी यांना भेटलो, त्यांना विनंती केली, त्या युपीएच्या अध्यक्ष होत्या, त्यांनी मला 5 मिनिटामध्ये बसल्यानंतर चर्चा झाल्यानंतर मनमोहन सिंग साहेबांच्याकडे मी राज्यमंत्री असताना त्यांना फोन करून सांगितलं आणि मला भेटायला पाठवलं. पंतप्रधान कार्यालयामध्ये ज्यावेळेस भेटायला गेलो त्यावेळेस पृथ्वीराज बाबा आमचे राज्यमंत्री होते आणि त्यांना तो फोन गेला होता. मी तुम्हाला सांगतो, मी गेल्यानंतर 5 मिनिटामध्ये पंतप्रधानांनी मला आतमध्ये बोलवून घेतलं. माझ्याबरोबर CE, ED, 2 secretary असे सगळे अधिकारी माझ्यासोबत होते आणि सर्वांना घेऊन ज्यावेळेस मी त्यांना भेटलो त्यावेळेस ये प्रकल्प पूरा होगा और हम लोग 100% करेंगे और इसको जो लगता है निधि वो पूरा देंगे असं म्हणून मला आश्वस्त केलं. आणि तुम्हाला सांगतो, 3 महिन्याच्या आत 4,990 कोटी रुपये गोसीखुर्द प्रकल्पाला मिळाले आणि हा प्रकल्प आज पूर्ण झाला आणि त्याच्या सिंचनाच्या व्यवस्था पूर्ण झाल्या. हे एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी मुद्दाम सांगितलं. सिंचनामध्ये आम्ही पुढे आलो. हॉस्पिटल मोठमोठी झाली, पण सरकारी हॉस्पिटल मात्र मागे राहता कामा नये. खाजगी हॉस्पिटल झाली तर सरकारी हॉस्पिटलही मागे राहता कामा नये, कारण खाजगी सरकारी हॉस्पिटलमध्ये गरीब माणूस जातो, मोठ्या हॉस्पिटलमध्ये ज्याच्याकडे पैसे आहेत तो जातो म्हणजे शासकीय हॉस्पिटलमध्ये. म्हणून हे 100 बेडचं हॉस्पिटल आणि या ठिकाणी जवळपास 14 कोटी रुपये खर्च करून 100 बेडचं हॉस्पिटल ब्रह्मपुरीमध्ये उभं झालं, सुरू झाला आणि पुढच्या ही अंतिम टप्प्यात आहे की त्याला लागणारा जो स्टाफ लागतो जे पद लागतात त्याला मान्यता मिळाली आहे आणि त्याच्या भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर जर सुरू झाली तर इथे डॉक्टराचीही कमी पडणार नाही आणि उपचारासाठी सुद्धा गरीब माणसाला सरकारी रुग्णालयामध्ये उत्तम उपचार होईल, त्याला खाजगी रुग्णालयामध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. अशा प्रकारचं ते हॉस्पिटल इथे उभं झालेलं आहे. कुठल्याच व्यवस्थेमध्ये कमी पडत नाही. तर गरीब माणसांनी काय करायचं? मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, तुम्ही उठले सुटले खाजगी हॉस्पिटलमध्ये जाता आणि पैसे नाहीत म्हणून सांगता. हार्टची बिमारी असू दे, ऑपरेशन असू दे, काय असेल तर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, मी तुम्हाला घेऊन पाठवतो तिकडे त्या जिथे योजनांची सोय आहे. आणि तुम्ही 2-2 लाख रुपये, 1.5-1.5 लाख रुपये इथे देता, द्यायची गरज नाही. तुमचे पैसे वाचवून देण्याची हमी माझी राहील आणि तुमचं हॉस्पिटलमध्ये नेऊन मोफत उपचार करून देण्याची हमी सुद्धा माझी राहील. तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका. तर आम्ही कोणासाठी आहोत? तुम्हाला अजूनही माहित नाही की हे सगळं होतंय म्हणून जातो आम्ही. हरण्याचा छोटासा ऑपरेशन असेल तरी आपला माणूस खाजगी रुग्णालयामध्ये जातो, तो 20,000 रुपये घेतो. इथे फुकट होता, मोफत होऊन जातं छोटे मोठे ऑपरेशन. हार्टचं ऑपरेशन जरी असेल तरी होतो. या सगळ्या गोष्टीसाठी एक हॉस्पिटलची व्यवस्था इथे मोठ्या प्रमाणात झाली. न्यायालयाची इमारत झाली. कोणीतरी तो एक शेंबडा वकील आहे, त्याला नाकाही पुसता येत नाही, तो म्हणे मुनगंटीवारने आणला म्हणे. या माईक वरून सांगतो, मुनगंटीवार नाही, कोणाच्या बापानं आणलं नाही, विजय वडेट्टीवारांनी ते न्यायालय मंजूर करून दिलाय. न्यायालयाची इमारत विजय वडेट्टीवारांनी मंजूर करून दिली. आणि दम असाला खोटारड्या, तुझ्यामध्ये अवकाश असेल तर मला सिद्ध करून दाखव. असे खोटारडे लोक भरले, म्हणजे मेहनत करे भलताच आणि नाव घेते भलतेच. काय तो वकील, मी त्याचं नाव नाही घेत, वेंदळा तो, त्याचं नाव काय घ्यायचं शेंबड्या लेखाचं. हे ते काम आम्ही केलं. त्यानंतर जुनी इमारत इंग्रजाच्या काळात तहसील कार्यालय करत होता. तहसील कार्यालय करत असताना त्या तहसील कार्यालयाची नवीन इमारत तुम्ही आता जाताना सुंदर इमारत तुम्हाला दिसेल. जुनी इमारत होती, त्याला 14 कोटी रुपये खर्च करून ती इमारत बांधण्याचं काम झालं आणि ब्रह्मपुरीच्या वैभवामध्ये एक मानाचा तुरा म्हणून ती इमारत, मोठी इमारत तुम्हाला उभी झालेली दिसते. हे कमी पडतंय म्हणून माझ्या शहरातील पोरांनी UPSC MPSCच्या एक्झाममध्ये पुढे जावं, इथला माणूस कलेक्टर, SP मोठमोठ्या हुद्द्यावर जावा, माझा ब्रह्मपुरीकर माझ्या शहराचं नाव मोठं करावं, माझ्या विधानसभा क्षेत्राचं नाव मोठं करावं. म्हणून महाराष्ट्रामध्ये एवढी लायब्ररी तुम्हाला कुठेच भेटणार नाही. ही लायब्ररी सर्वाधिक मोठी लायब्ररी ब्रह्मपुरीला स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी 8.5 लाख रुपये दिले आणि पुन्हा 2.5 लाख रुपये मंजूर करून दिले. 11 कोटीची लायब्ररी, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठी लायब्ररी ब्रह्मपुरीला मी बांधून दिले. तुम्ही जरा तहसील कार्यालयाच्या मागे जाऊन बघा, तुम्ही जाऊन फिरून या, तुम्हाला ते इतकी सुंदर लायब्ररी तिकडे होताना दिसत आहे. पुढच्या 2-3 महिन्यामध्ये ती अद्ययावत लायब्ररी तुम्हाला तुमच्या पोरांना पुण्याला जायची गरज पडणार नाही. मी अशा लोकांच्या हातात ती लायब्ररी देतोय की जे नागपूरवरून येऊन प्रशिक्षण देतील, क्लास घेतील, मार्गदर्शन करतील. अशा एका चांगल्या अकॅडमीला जे पुण्यात, नागपुरात आपल्या पोरांना पाठवून पोटाला पीठ देऊन किरायाच्या घरात ठेवून त्या पोराला स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लावताय, तीच तयारी ब्रह्मपुरीच्या ई लायब्ररीमध्ये होईल. माझ्या पोराला पुणे आणि मुंबईला जाण्याची गरज पडणार नाही. ही व्यवस्था ब्रह्मपुरीमध्ये मी उभी करतो. आणि तुम्ही तुमच्यातून चांगले माणसं माझे तरुण घडले पाहिजे, माझ्या युवा आणि शिकणाऱ्या पोरांना ती दिशा मिळाली पाहिजे, त्या पद्धतीचं काम तिथे आम्ही करतो. याही पलीकडे सुंदर नगर परिषदेची इमारत झाली. पोलीस स्टेशनला काल परवाच 22 कोटी रुपये, 12 कोटी रुपयाची पोलीस इमारत आणि 10 कोटी हे जुने क्वार्टर्स आहेत, पण नवीन पोलीस स्टेशनची इमारत ती सुद्धा मंजूर झाली. 10-12 कोटी रुपयाची नवीन पंचायत समिती सुद्धा मंजूर झाली, ती सुद्धा सुंदर इमारत होणार आहे. आणि हे सगळ्या एकही इमारत या ठिकाणी आम्ही ठेवली नाही. आणि काल आमच्या शिव हुशार आहे नगर परिषदेच्या, त्यांनी उत्तम काम केलं आहे शहरामध्ये, विकासामध्ये आणि गरीब जनतेच्या मध्ये. कधी त्या कामामध्ये कुणी त्यांनी त्यांच्याकडे गेल्यानंतर काम होत नाही, अशा प्रकारचं कधी पाहिलं नाही. इतक्या चांगल्या अधिकारी आपल्या नगर परिषदेला मिळाल्या. कालच आम्ही मुंबईला होतो आणि तुम्हाला सांगताना आनंद होईल की मलनिसारण केंद्र ज्याला म्हणतो अंडरग्राऊंड जे पाईपलाईन टाकून मलनिसारण केंद्राची जे आहे ज्याला STP म्हणतो, ते 127 कोटी रुपयाची शहरासाठी मच्छर मुक्त शहर करण्याचा निर्णय घेतला होता. काल ती 127 कोटी रुपये मंजूर झाले. आणि तुमचा अंडरग्राऊंड ज्याला मलनिसारण आपण केंद्र म्हणतो, ज्याला गटर लाईन म्हणतो, जे ओपनमध्ये जे नाले आहेत ते जे मलम आणि मूत्र त्यातून वाहून जातं त्याला सगळं अंडरग्राऊंड करण्यासाठी काल 127 कोटी रुपये समितीने काल मंजुरी दिली आणि पुढच्या महिन्याभराच्या आत टेंडर प्रक्रियेपर्यंत हे काम जाईल. त्यानंतर सुद्धा किती कामं दिलीत मी सांगू शकत नाही. स्विमिंग पूल झाला, गार्डनला पैसे दिलेत, सगळ्या तलावाचं सौंदर्यीकरणही करायसाठी प्रस्ताव तयार होत आहे, त्याला सुद्धा या वर्षामध्ये किमान 100 कोटी रुपये सगळे तलावाचं सौंदर्यीकरण, जेवढे DP road आहेत तुमच्या, हे सगळे रस्ते आता सुंदर होत आहेत. नाही तर इकडे कोण लक्ष देत होते, हनुमान नगर सोडून देत होते. हनुमान नगर म्हणजे झोपडपट्टी, जाऊ द्या. तिकडे बाजूचा आपला सुंदर नगर, बरं नाव काय सुंदर नगर, आणि काम आणि रस्ते पाहिल्यावर सुंदरता कुठेच दिसत नव्हती. पण त्याला सुद्धा, त्या रस्त्यांना सुद्धा काल परवाच मी भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये करून दिलं आणि कामाला सुरुवात करून दिली. कालही पुन्हा 5 कोटी रुपयाचे नवीन सिमेंट रस्त्याच्या कामासाठी मंजुरी मिळाली, प्रशासकीय प्रमा मिळाली. एक एक काम बारकाईनं लक्ष ठेवून हे शहर सुंदर करण्यासाठी, एक चांगलं शहर करण्यासाठी इथे स्विमिंग पूल झाला, इथे गार्डन होतोय, इथे हे संपूर्ण पाहिलंय. सिनेमागृह तुमच्या कॉर्नरला मोठा झालेला, सिनेमागृह, नाट्यगृह, म्हणजे तिथे सगळेच होणार. कुठलाही कार्यक्रम घ्या, जसं प्रियदर्शनी हॉल आहे चंद्रपुरामध्ये, त्याच धर्तीवर आपला नाट्यगृह आपण बांधून दिला. तो सुद्धा आता 8 कोटी रुपये दिले, पुन्हा 4 कोटी रुपये फर्निचर, लाइटिंग, सगळ्या व्यवस्था, साऊंड सिस्टीम, सगळ्या गोष्टीसाठी त्याला पुन्हा 4 कोटी रुपये मी देतोय. म्हणजे ब्रह्मपुरीमध्ये कुठलाही नाटक आता स्टेज टाका, स्टेज बनवा, पेंडाल टाका याची गरज नाही. आणि त्याचंही उद्घाटन मुंबईचं एखादं नाटक आणून करणार आहे आणि मग तुम्हाला मी फ्री नाटक पहिल्या दिवशी दाखवणार आहे. मग मात्र दुसरे नाटक तुम्हाला तिकिटानंच पाहावं लागेल, एक वेळ फुकट दाखवून देतो तुम्हाला. आणि सुंदर पाणी पुरवठा योजना झाली. 2-4 दिवस ते नदीचं पाणी थांबलं की त्याला ते कनेक्ट करायचं. मी कालच एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी बोललो, 28 कोटी रुपयाची या शहराला पाणी पुरवठा योजना सुद्धा दिली. मोठमोठ्या टाक्या झाल्यात, हे पाणी पुरवठा सुद्धा काम आपण करून घेतलं. तुम्ही सांगा, ते सगळं आपण केलं. आता राहिला होता आपला शहर आपल्या हॉस्पिटलमध्ये पुढे होता, दवाखान्याच्या संदर्भात सोयी सुविधेच्या, आरोग्याच्या, शिक्षणामध्ये आपला शहर पुढे होता, पण हे शहर क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा पुढे झालं पाहिजे. यासाठी या शहरामध्ये हे जे तालुका क्रीडा संकुल होता, मी पहिल्यांदा आल्यानंतर याची अवस्था पाहिली. अरे काय वाईट अवस्था होती. मला राजेश भाऊ म्हणत होते की इकडे विसर्जन होते. म्हणलं कसला विसर्जन होतो? नंतर मला कळलं की या ग्राउंडचा वापर रात्री जेवल्यानंतर सकाळचा विसर्जन होतो. म्हणजे ओळख काय, मी एक दोनदा आल्यानंतर मला बरेच मांडलेले दिसलेत. म्हणलं हे इकडे येणं कठीण आहे. त्याच वेळेस निर्धार केला की याचा या क्रीडा संकुलाचा बदल केला पाहिजे. सुरुवातीला या व्यवस्था ज्या उभ्या झाल्या याला 7 कोटी रुपये आम्ही खर्च केले, जीएसटी सोडून म्हणजे 8-8.5 कोटी रुपये खर्च झाले आणि ते पैसे कमी पडलेत म्हणून मला सांगितलं. आज या ठिकाणी जुने इंडोर हॉल दुरुस्ती करण्यासाठी बास्केटबॉल सिंथेटिक, खो खोचा आणि कबड्डीचा ग्राउंड, व्हॉलीबॉल ग्राउंड, 400 मीटरचा रनिंग ट्रॅक, याला मी सिंथेटिक करतोय, इंटरनॅशनल लेवलचा. इथला खेळाडू इंटरनॅशनल लेवलला गेला पाहिजे. त्याच्याबरोबर मधामधला जो ग्राउंड आहे याला हॉकीचा ग्राउंड म्हणून आता आम्ही डेव्हलप करणार आहोत.
हॉकी ग्राउंड म्हणजे माझ्या हॉकीच्या मुलांना आणि इथे असणाऱ्या स्पोर्ट्स मध्ये असणाऱ्या हॉकीमध्ये आवड असणाऱ्यांना हे ग्राउंड आता हॉकीचं ग्राउंड म्हणून याला डेव्हलप करून देतो आहे आणि मस्तपैकी आपलं नाव या शहराचं पुढे गेलं पाहिजे. प्रेक्षक गॅलरी दुरुस्त करणार आहोत आणि हे सर्व वॉल कंपाऊंड याला मिलिटरी सारखा तार लावा आता, त्याचं यामध्ये करा, म्हणजे इकडे कोणी आलेच नाही पाहिजे, नाहीतर इकडे स्वच्छता दिसली काही येऊन आपली अस्वच्छता करतील. त्यामुळे हे ग्राउंडच्या सगळे वॉल कंपाऊंडला उंच करून त्याला सुद्धा ताराचं ग्राउंड या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि याबरोबरच प्रेक्षक गॅलरीचं सुद्धा रुफिंग जे आहे, म्हणजे गॅलरी बांधली त्याला वरून जे रूफ लावायचं आहे ते सुद्धा या ठिकाणी होईल. जे synthetic hockey ground, synthetic running track, हे ग्राउंड आणि चारही बाजूनं हायमार्क्स, म्हणजे इथे इलू इलू काही चालत असेल ना ते सुद्धा ते बंद होऊन जाईल. ते इलू इलू पिलू पिलू चालते ना, आता तेही बंद झालं पाहिजे ना, त्यासाठी सुद्धा चारही बाजूला लाईट. म्हणजे इकडे हे ग्राउंड भविष्यात तुम्हाला मी आत्ताच सांगितलं, आपण बसला याला लॉन करायचे म्हणून सांगितलं. या लॉन, या ग्राउंड मधून एखाद्याचं लग्नही जरी लावत झालं तरी इथून या लॉन मध्ये लागलं पाहिजे आणि त्याची इन्कम, स्पोर्ट ऑफिसर त्यांची इन्कम मेंटेनन्ससाठी आपल्या क्रीडा संकुलाला झाली पाहिजे. यासाठी सुद्धा आपण याचं चांगलं काम करूया आणि या भागातील लोकांचे लग्न याच ठिकाणी लागले पाहिजे. इतकं सुंदर काम आपण करू. सगळ्या दृष्टीने याची उपयुक्तता होईल. तुम्ही आता आतमध्ये टेनिस आपला बॅडमिंटन कोर्ट नाही पाहिलं, किती सुंदर केलंय, दोन दोन कोर्ट, जुनही रिपेअरिंग करून देतो आहे. आता हे सगळं चालवायला मी एक एजन्सी नेमतो, नॉमिनल फी तरी ठेवली पाहिजे. फुकट देऊन काही कोणाला कळत नाही, त्याचं महत्व कळत नाही, त्याचं मेंटेनन्स काय कसं ठेवावं कळत नाही. नॉमिनल फी, हॉकीच्या पोरांना वगैरे आम्ही काही फी देणार नाही, पण बॅडमिंटन कोर्टमध्ये सगळे मोठमोठे लोक येतात, डॉक्टर, इंजिनियर, वकील, एक रुपया देत नाही. अरे इलेक्ट्रिकची बिल तरी द्या, पैसे करोडो कमवतात आणि मग गरीबाच्या पोरांना खेळायला मिळत नाही. मी भानारकरजीला सांगतो आहे, इथे पहिली प्रायोरिटी माझ्या गरीबाच्या पोरांच्या खेळासाठी आहे, नंतर त्या बाकीच्या मोठ्याच्या लोकांसाठी आहे. हे मी म्हणा कोणासाठी बांधलाय? या मोठ्या लोकांसाठी बांधलाय काय? माझ्या गरीबासाठी बांधलाय. गरीबाचा पोरगा इथे शिकला पाहिजे, तो इथे ट्रेनिंग, इथे प्रॅक्टिस केला पाहिजे, सामान्य माणसाचा पोरगा केला पाहिजे. इथं का डॉक्टर फक्त आणि खेळतात फुकटामध्ये, मनानं जाऊन मस्त पैसे कमवतात तर तिकडे पिळून पिळून रक्त काढताय ना. ते मी आम्हाला मानारकरजी लक्षात ठेवा, यांच्यासाठी रिझर्व्ह ठेवा, गरिबासाठी, त्या मुलांच्या पहिलं प्रायोरिटी असली पाहिजे. हे आम्ही कोणासाठी करतो? सामान्य माणसासाठी, सामान्य कुटुंबासाठी. आणि म्हणून हे सगळे जे कामं आपण जे करतो केलं आहे, एक सुंदर ब्रह्मपुरीच्या शहराच्या विकासामध्ये गती देण्याचं काम नक्कीच या माध्यमातून होत आहे. ब्रह्मपुरी शहर आणि जिल्हा. मी आता जिल्ह्यातले काही कामं सांगणार नाही, तुम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. वाचायला गेलो तर यादी खूप मोठी आहे आणि ही यादी एवढी मोठी आहे की तुम्ही कल्पना करू शकत नाही. म्हणून एवढंच सांगेल की तुम्ही जो काही आशीर्वाद आणि सहकार्य केलात, दिवस फार वाईट आहे. दिवस वाईट यासाठी म्हणतो की तुम्ही सगळे माझ्या पुढे बसलेले बहुजन समाजाची मंडळी आहात, SC ST OBC आहात आणि तुम्हाला जर जगायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं रक्षण करावं लागेल. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण करताना 18 पगड जातींना सोबत घेऊन जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन स्वराज्य उभं केलं. कोणी एका समाजासाठी एका धर्मासाठी नव्हतं, तर ते सर्व समाजासाठी स्वराज्य होतं. अलीकडे मात्र वेगळ्या दिशेनं तुमच्या आमच्यामध्ये भांडण लावून खरं तर हे जे चाललंय ते इतकं विकृत चाललेलं आहे की ओबीसीचा हक्कच हिरावून घेण्याचं काम सुरू झालं. 3-3 वर्ष झाले स्कॉलरशिप मिळत नाही, केंद्र सरकार स्कॉलरशिप देत नाही, तर ओबीसी SC आणि STच्या पोरांनी कसं शिकावं हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. मी तुम्हाला विनंती करतोय, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन तुम्हाला पोरं, तुम्हाला तुमची पिढी घडवावी लागेल. तुम्ही जर संविधानाचं रक्षण करू शकलात तर हा देश गुलामगिरीतून वाचवण्यासाठी तुम्ही तुमचं नाव लिहिलं जाईल. पण तुम्ही यामध्ये जर चुकलात तर हा देश गुलाम म्हणून तुम्हाला कुणाचे तरी गुलाम म्हणून तुम्हाला जगावं लागेल. यासाठी फार विचारपूर्वक करून हा देश पुढे गेला पाहिजे. या देशामध्ये कधीही कुणाचा अनादर झाला नाही, या देशामध्ये कधीही कुणाला वाईट लेखलं गेलं नाही. कुठल्याही जाती आणि पाती धर्माचा कुठलाही असेल त्याचा सन्मान या देशामध्ये होतो. कारण ज्यांनी ज्यांनी हा देश उभा करण्यासाठी, हा देश घडवण्यासाठी रक्त सांडलं, त्यामध्ये त्यांचा जो वाटा होता तो वाटा आपण, तो इतिहास कधीही पडद्याआड जाऊ देऊ नका. कारण या परिस्थितीतून आपण चाललो आहोत. मला वाटतं की तुम्हाला आज कळत नाही आहे, पण उद्याची पिढी मात्र तुम्हा आम्हाला माफ करणार नाही. खरंच सांगतो तुम्हाला, आणि माफ करणार नाही. ज्या तुम्ही समजदार झाले पाहिजेत. तुम्ही कशा पद्धतीने जगत आहात, तुम्ही कुठल्याच्या दयेवर तुम्हाला जगायचं आहे की स्वतःच्या पायावर उभं राहून तुम्हाला हिमतीनं जगायचं आहे, स्वतःला स्वतःच्या भरोश्यावर जगायचं आहे की कुणाच्या दयेवर तुम्हाला हा जगायचा आहे, याचा विचार करून तुम्हाला पुढचा निर्णय घ्यावा लागेल. आणि मला विश्वास आहे आणि मी नक्कीच आशावादी आहे की तुम्ही त्या संदर्भात गांभीर्यानं विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जो करेल त्याच्या पाठीमागे उभं राहा.
एवढीच अपेक्षा करतो. जो तो तुमच्या, आम्ही जे काही करत असेल तुमच्या पुढे आहे, मी काही लपवून ठेवलेलं नाही, तुम्ही सगळेच बघताय. शेवट सुख के सब साथी होते, दुःख के कोई नाही होते. दुःखात कोणी नसतात, सुखात सगळे असतात. माणसाचा स्वभाव आहे तो. लग्नाला पत्रिका दिली तर लाडवाचं जेवण म्हणून सहज जाईल, पण मौतीला जाताना मात्र विसांब्यावरच जाते. ऊन लागते का म्हणते ना वापस येते, कारण तिकडे कच्चा चिवडा भेटते म्हणून. कच्चा चिवडा, मौतीला गेल्यावर कच्चा चिवडा. अर्ध्यातून वापस जाणारे अधिक मिळतात, पण लग्नाला जाताना मात्र जेवल्याशिवाय येत नाही, कारण सुखात साथीदार असतात, दुःखाचे साथीदार कमी होत चालले. मी पाहतोय, पूर्वी अंत्ययात्रेमध्ये एखादा व्यक्ती मोहल्यातला गेला तर अख्खा मोहला जात होता. आता घराच्या आजूबाजूचे चार लोक जात नाही, इतके संबंध दुरावत चालले आहेत. ते चालले आहेत या मोबाईलमुळे. मोबाईलमध्ये कोणी गेला तर तो रिप म्हणून टाकून देते आणि टाकून देतो तो दोन शब्दांनी. काय लिहितो खाली, की काय लिहितात खाली? रिप, RIP. मलाही कळलं नाही, रिप लिहून टाकतात आणि मोकळे होतात. या संवेदना आपल्या मेलेल्या आहेत. अरे एक माणूस जातो आपल्या वार्डातला, त्यावेळेस तो वार्डातील सगळे लोक त्या शेवटच्या दर्शनाला जातात, कारण बारशे खूप करता येतील, मौत नाही करता येत. वाढदिवस आता रोज साजरे होत आहेत, पण अंत्यविधी एकदाच असते. त्या माणसाला ते संवेदना होत्या, त्या भावना होत्या, ती आपुलकी होती, ते नाते होते. पण या मोबाईलनं साल्या सगळं हिरावून घेतलं आमचं. मोबाईल सगळ्यात दुश्मन झाला. मोबाईलमध्ये सगळं खोट्या यायला लागले, अत्यंत चुकीच्या गोष्टी यायला लागल्या. मी काल परवा पाहत होतो की देशाच्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भात इतकी खिडखिडी झाली तरी कुठली चॅनलवाले दाखवू शकत नाही. आज तर इतकी भयावह परिस्थिती झाली. दुर्दैवानं सांगावं लागतो, सत्ताधारी पक्षातील आमदार हा सत्ताधारी पक्षावर गोळी झाडतो. इथपर्यंत मजल गेली. काय अवस्था होईल पुढे तर नंतर सांगणार आहे. तुम्हाला वाटत असेल प्रचंड लूट या राज्याची चालली आणि म्हणून यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ब्रह्मपुरी तुम्हाला बदलत आहे असं वाटत असेल तर मात्र तुम्ही माझ्यासोबत राहावं, आणि ब्रह्मपुरी काही बदललाच वाटला नाही असं वाटत असेल मात्र साथ देऊ नका. मी प्रयत्न प्रामाणिक केलेला आहे, इमान इतबारे केलेला आहे आणि सगळा इतिहास तुमच्या पुढे आहे. म्हणून मी सांगितलं, सुख के सब साथी दुःख में ना कोई. पण तुम्हाला नक्की सांगतो, माझ्या भगिनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी केवळ आमदार म्हणून जगत नाही, तर मी सुखदुःखाचं सोबती म्हणून जगणारा माणूस आहे. माझ्या दरवाजात आलेला माणूस फुल नाही फुलाची पाकळी घेऊन जाईल, रडत आलेला येईल, आलेला माणूस असेल तर माझी भावना असते की जाताना तो हसत गेला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर हसू आले पाहिजे, तर वडेट्टीवार तुझ्या आमदारकी कामाची, नाहीतर काही आमदारकी कामाची नाही. ही भावना जपून काम करतो. कोणी येऊ दे, तुम्ही सगळे बघताय. शेवट काय आहे, धन पुष्कळ असतो अनेकापाशी, धन संपत्ती हे दीर्घकाळ नसतो. आणि माणूस जिवंत असताना हे सगळी धनसंपत्ती दिसते, मेल्यावर मात्र 10ची नोट तोंडात टाकतात आणि तिथे गेल्यावर तेही काढून टाकतात, जडू देत नाही.
मग उपयोग काय सगळ्या गोष्टीचा? आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की जे चांगलं करत असतील त्यांच्या बरोबर राहा. मी तुम्हाला ब्रह्मपुरी हा एक आता आमची MIDCचं कालच पत्र निघालं, आम्ही मोठी MIDC इथे करतो. इकोझोनची नाही म्हणून या परिसरामध्ये खेडपासून यांच्या आमची जे आमचा हे जे फॅक्टरी आहे आपली, आम्ही करतो गारमेंट, रेडीमेड गारमेंट, तो परिसर पाहिला, इकडचा खेडचा परिसर पाहिला. 3 ठिकाणी जागा सिलेक्ट होत आहे आणि MIDC मध्ये ह्या जागा घ्यायचं होत आहे. मला वाटतं की पुढच्या वर्षभरामध्ये MIDC सुद्धा ब्रह्मपुरीमध्ये येईल आणि MIDC सुरू झाली तर मोठमोठ्या उद्योग, चांगले उद्योग आणायसाठी मला सोय होईल. कारण जागा मिळत नव्हती म्हणून आता खाजगी जागा संपादन करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे आणि त्याची तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. तुम्हाला विश्वास ठेवा, हा शहर ब्रह्मपुरी मी बारामती करणार की नाही सांगू शकणार नाही, पण ब्रह्मपुरी हा महाराष्ट्रातील उत्तम शहर म्हणून, उत्तम रचनात्मक आणि विकसित शहर म्हणून केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आणि वचन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय गुरुदेव.